अक्कलकोट तालुक्यातील मातब्बर राजकीय घराणं म्हणजे म्हेत्रे घराणं. एकेकाळी सिद्धाराम म्हेत्रे यांनी राज्यात गृहराज्यमंत्रीपद भूषवलं होतं. मात्र मागील 10 वर्षात म्हेत्रे कुटुंबियांची मतदारसंघावरची पकड काहीशी सैल झालेली दिसत होती. 2024च्या विधानसभा निवडणुकीत सिद्धाराम म्हेत्रे यांचा पराभव झाल्यानंतर म्हेत्रे कुटुंबियांनी काँग्रेसला रामराम ठोकत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या प्रवेशानंतर म्हेत्रे कुटुंबियांनी पुन्हा मतदारसंघात आपली पकड मजबूत करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर म्हेत्रे घराण्यावर वरिष्ठ नेतृत्वाने मोठा विश्वास दाखवला आहे. प्रथमेश शंकर म्हेत्रे यांची Solapur Yuva Sena जिल्हा अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या निर्णयामुळे म्हेत्रे घराण्याच्या राजकीय सक्रियतेला नवसंजीवनी मिळाल्याचं मानलं जात आहे. आता प्रथमेश म्हेत्रे अक्कलकोट, बार्शी, दक्षिण सोलापूरच्या युवा सेनेची जबाबदारी कशी सांभाळतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.